रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खासदार धैर्यशील दादा माने यांनी शिरदवाड येथे येऊन वॉर्ड नंबर 1 मधील सांडपाण्याची व्यवस्था पाहणी केली. लोकांच्या घरात गटारीचे पाणी येत आहे व तेथील जनता कशा दयनीय अवस्थेत तेथे राहत आहे हे स्वतः डोळ्यांनी पाहून मी तात्काळ निधीची व्यवस्था करेन व जोपर्यंत गटारीचे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत निधीची कमतरता पडू देणार नाही असे ठासून बोलले होते. आज खासदारांचा 10 लाख रुपयेचा निधी आला असताना तो परस्पर दुसरीकडेच वापरणार आहेत म्हणून तेथील ग्रामस्थांनी ग्रामपंचायत सदस्यांनी आज ग्रामसेवक यांना जाब विचारला की खासदार धैर्यशील माने यांनी आम्हा शब्द दिला होता की गटारीचे काम पूर्ण होईपर्यंत निधी कमी पडू देणार नाही, म्हणून मग अजून गटार पूर्ण झाली नाही तरी आज आलेला खासदारांचा निधी तुम्ही दुसऱ्या कामासाठी का वापरता? शिरदवाड ग्रामस्थांची सन्माननीय खासदार धैर्यशील माने दादांना विनंती आहे की त्यांनी या तात्काळ लक्ष घालून जो निधी दिला आहे तो ग्रामसेवकास फोन करून गटारीचे काम पूर्ण होण्यासाठी लावावा असा स्पष्ट आदेश द्यावा ही विनंती.